मिरजेत ऊरसाच्या वेळी मिरज हायस्कूल येथील जागेवर पाळणे आणि मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. यात ठेकेदाराकडून अव्वाच्या सव्वा दर लावून ग्राहकांची आर्थिक लुबाडणूक होत असते, असा आरोप करत मिरज शहर सुधार समितीने महापालिकेसमोर आंदोलन सुरू केले. निदर्शनं करत जोरदार घोषणाबाजी करण्यात येते. मागील वेळी सुद्धा ग्राहकांची आर्थिक लुबाडणूक झाली होती. यावेळीही तसाच प्रकार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदाराकडून असा प्रकार होऊ नये यासाठी महापालिकेने त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी मिरज सुधार समितीने केली आहे. महापालिकेच्या मिरजच्या विभागीय कार्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनात मी मिरज सुधार समितीचे ए ए काझी, झहीर मुजावर, आसिफ निपाणीकर, शकील पिरजादे, तात्या परदेशी, गीतांजली पाटील, सुनीता कोकाटे, बेबी तांबोळी, इरफान पिरजादे, जैनाब पिरजादे, इनुस जबुक्सवार आणि हनीफ तहसीलदार यांच्यासहित कार्यकर्ते सहभागी होते.
हजरत ख्वाजा शमना मिरा रहमतुल्लाह अलैह यांच्या उरूसनिमित्त सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या मालकीच्या मिरज हायस्कूलमध्ये पाळण्यास आणि मनोरंजनाचे खेळ बसवण्यात आलेले आहेत. गतवर्षी संबंधित या मनोरंजन आणि खेळाच्या ठेकेदारांना मोठ्या प्रमाणात आर्थिक लुबाडणूक मिरजकर असतील किंवा भाविक भाविकांची केली होती. परत तोच प्रकार ह्या वर्षीसुद्धा होऊ नये म्हणून आज आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीनं महानगरपालिका प्रशासनाकडे मागणी केलेली आहे की सर्वसामान्य नागरिकांना परवडेल आणि त्या ठेकेदारा ठेकेदाराला सुद्धा परवडेल अशा पद्धतीने चाळीस रुपये दर प्रत्येक व्यक्ती ठेवा, जेणेकरून सर्वसामान्य भाविकांना या खेळाचा आनंद घेता येईल. या संदर्भात मिरज सुधार समितीच्या वतीनं आज आम्ही बेमुदत आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक येतात, हजारो भाविक येतात. त्या भाविकांच्या सुरक्षेच्या हमीच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी एक कोटीची विमा पॉलिसी करा करण्यात यावी. त्याचबरोबर त्या ठिकाणी जे खाद्यपदार्थ असतील ते खाद्यपदार्थ अत्यंत चांगल्या पद्धतीने मिळावे म्हणून त्या सम प्रत्येक वेळेला त्या वेळोवेळी त्याची तपासणी खाद्यपदार्थाची करण्यात यावी अशा स्वरूपाची मागणी आम्ही महानगरपालिका प्रशासनाकडे केलेल्या आहेत. मिरज सुधार समितीच्या या मागण्यासंदर्भात महानगरपालिका प्रशासन सकारात्मक प्रतिसाद दिले नाही किंवा आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही हा बेमुदत आंदोलन मागे घेणार नाही आहे.